हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रणाली कुराडे, Filmy Box Marathi चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. Bigg Boss Marathi पाच प्रचंड गाजतोय आणि आज आपल्यासोबत आहे सुंदर, गोड आणि ग्लॅमरस अभिनेत्री योगिता चव्हाण. योगिता, सगळ्यात पहिल्यांदा कशी आहेस?
Thank you. आणि तुम्हाला इतकं छान, सुंदर, ग्लॅमरस आणि गोड बोललीस त्याबद्दल खरंच thank you. आणि मी एकदम मस्त, मजेत, एकदम बरी आहे मी.
अ, Bigg Boss Marathi season पाचमध्ये गेली आणि अ, जाताना म्हणजे तुझ्या घरच्यांची अपेक्षा होती की लग्नाला पाचच महिने झालेत आणि नको जाऊ, <laughs> पण गेल्यानंतर असं वाटलं का यार घरचे खरं बोलत होते, आपण जायला हवं होतं की नको? काय वाटतंय त्याबद्दल?
अ, नाही नाही, घरच्यांची अशी अपेक्षा नव्हती की लग्नाला पाच महिने झालेत नको जाऊ. हे चुकीचं कोणीतरी सांगितलं तुम्हाला. अजिबात अशी काही नव्हती. आणि लग्नाला किती महिने झाल्याचा काही आणि काही फरक नाही पडत. लग्न झालं की सगळेच आपल्या बॅक टू वर्क जातात. सो ते माझं कामच होतं आणि एवढी मोठी अपॉर्च्युनिटी होती. सो ती अपॉर्च्युनिटी आम्हाला गमवायची नव्हती. आणि अ, माझे घरचे तर खूप एक्सायटेड होते इनफॅक्ट. फक्त सौरभ थोडासा काळजीत होता की म्हणजे तेच शोचा फॉर्मॅट त्याला माहीत होता, मी त्याला माहिती की मी कशी आहे, त्यामुळे तो थोडासा वरीड होता. बाकी घरचे असं काही नव्हतं. घरचे खूप छान सपोर्टिव्ह होते, हॅपी होते, खूप एक्सायटेड होते की मी आज जात होते त्यासाठी. अ, सौरभ थोडासा वरीड होता. <laughs> आणि का ते आता तुम्हाला कळलंच असेल. <laughs>
नक्कीच आम्ही पाहिलेली योगिता ही खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे आम्ही अ, अंतराला पाहिले, ती खूप स्ट्रॉंग आहे आणि अगदी डॅशिंग आहे. पण आम्ही जी योगिता पाहिली ती खूप इमोशनल आहे. आणि योगिता का असं सगळं?
एकतर अ, अंतरा हे कॅरेक्टर होतं, ठीक आहे. आणि अंतराच्या पण आयुष्यात जेव्हा प्रॉब्लेम झाले, जेव्हा सिरियलमधले विलन्स तिचा छळ करत होते, तेव्हा तीही वीक पडते. सो माणूस हा अ, जसं ते बोलतात की मानवी भावनांचा खेळ आहे तो. माणसाला त्रास दिला की तो वीक पडतो. आणि राहिले आणि अंतरात आणि योगितामध्ये तर खूप जास्त फरक आहे. योगितासुद्धा स्ट्रॉंग आहे आणि because मी आता रडले याचा अर्थ कुठेच मी वीक पडले किंवा मी इमोशनली वीकच आहे असं नाही आहे. बाहेरचं जग आणि बिग बॉसचं जग याचा जमीन आसमानचा फरक आहे, हे मला आत गेल्यावर कळलं. आतमध्ये मी सुद्धा आयुष्यात खूप प्रॉब्लेम्सना फेस केलं आहे, फायनान्शियल, इमोशनल, फॅमिली प्रॉब्लेम्सना, रिलेशनशिप्समधल्या प्रॉब्लेम्सना, पण मी त्या सगळ्यातून खूप इझिली ओव्हरकम केलं असं मला वाटतं. आणि आत गेल्यावर तुम्हाला आयुष्याचं महत्त्व कळतं. आत गेल्यावर कळतं की बाहेर आयुष्य माझं किती सुखी, किती आनंदात होते मी. अ, आणि काय होतं ना, हे विसरायला होतं की अरे हा खेळ आहे. मी स्वतःच स्वतःला रिमाइंड करायचे की हा गेम आहे, काही दिवसांचा गेम आहे, यानंतर बॅक टू लाईफ जायचंच आहे. त्यामुळे मी खरंच प्रयत्न करत होते. पण अशा तिकडे ज्या सिच्युएशन्स असतात ना, ज्या आपल्या पर्सनल लाईफमध्ये कधीच नसतात. हा टिश्यू इथे कोणी ठेवला यावरून आत वाद होतात आणि आपण असतो की टिश्यू ठेवलं असेल कोणीतरी, असं एक होतं ना आपलं. पण तिकडे तो मुद्दा आहे आणि त्या मुद्द्यावर भांडून आपल्याला आपले मुद्दे मांडायचे आहेत.
तर ते फार अ, अवघड नाही म्हणणार, पण ते करता आलं पाहिजे, जे मला कदाचित नाही जमलं, त्यामुळे मी इथे आहे. पण माझा अनुभव छान होता. आता बाहेर आलं जेव्हा मी आतली माझी जर्नी बघते, जेव्हा मला प्रेक्षकांच्या कॉमेंट्स बघते, त्यांना मी टास्क खेळताना आवडले होते, त्यांना माझा स्वभाव आवडला होता, कुठेच त्यांनी मी इमोशनल झाले म्हणून मला ट्रोल नाही केलं, ही खरं तर प्रगती आहे मी सांगेन. कारण आपल्याकडे ट्रोलिंगचं सध्या ट्रेंड आहे, काही झालं ट्रोल करा, काही झालं ट्रोल करा. त्यामुळे मला पण वाटलं आणि मी प्रिपेअर्ड होते त्यासाठी. मला ट्रोलिंगची चिंता नव्हती. मला असं होतं की मला माझी मेंटल हेल्थ जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण ती माझ्या पर्सनल लाईफवर इफेक्ट करणार आहे. पण तरीसुद्धा लोकांनी नाही केलं, त्यासाठी मी खरंच ग्रेटफुल आहे की ते केलं नाही लोकांनी आणि त्यांनी मला माझ्या गेम्सना, माझ्या टास्कमधल्या स्ट्रेंथला, माझ्या के केपेबिलिटीला ॲप्रिशिएट केलं आणि मला आनंदाने अलविदा केलं. <laughs>
नक्कीच योगिता, एवढे टास्क खेळले आतमध्ये तीन आठवड्यामध्ये, टास्क खेळताना कुठे दुखापत झाली का आणि अ, काय वाटलं त्याबद्दल?
हां, थोडीशी दुखापत इथे एक थोडंसं तो जो लास्ट टास्क होता तिकडे ते थोडंसं इथे लागलं मला.
दिसतंय लागलंय.
पण बिग बॉसमध्ये टास्क बऱ्यापैकी फिजिकल स्ट्रेंथवर असतात, फिजिकल आणि तुम्हाला डोकं पण लावावं लागतं, लूप होल्स काढावे लागतात. तर पहिला कॅप्टनचा टास्क मी छान खेळले, मी कॅप्टन बनवला आणि लास्ट जो कॅप्टनची टास्क होता तोही मी खूप छान खेळले. मी त्यात जिंकले नाही, पण मी छान खेळले ह्याचं मला समाधान आहे, ह्याचं माझ्या प्रेक्षकांनाही समाधान आहे आणि मला तेच करायचं होतं. मला माहीत होतं कुठेतरी कदाचित मी विकेंडला बाहेर जाऊ शकते, पण जायचं आहे तर ताठ मानेने जायचं आहे आणि लूजर म्हणून नाही जायचं आहे. जे मला येतं त्यात मी हंड्रेड काय, मी त्यात थाउजंड पर्सेंट देऊन जाईन जाईन पण मानाने जाईन. आणि तेच झालं आणि छान झालं. जे होतं चांगल्यासाठी होतं म्हणतात, त्यावेळी जे झालं ते सगळं चांगलं झालं आणि थोडीशी दुखापत आहे पण ठीक आहे, ते सगळ्यांनाच होतं थोडंफार, आतमध्ये सगळ्यांनाच काही ना काही लागलेलं असतं.
नक्कीच. अ, योगिता, वर्षाताईंना घरामध्ये खूप टार्गेट केलं जातं. अगदी आता तू ट्वेंटी फोर हवर्स तिथे म्हणजे राहतीये, पण आम्हाला हा एकच तासाचा भाग दाखवला जातो. तर त्यांना खूप जास्त टार्गेट केलं जातं. अगदी निक्की त्यांच्या एका एका गोष्टीवरून बोलते, त्यांना रस्त्यामध्ये झोपवलं, जान्हवी देखील तिला सपोर्ट करते, तर त्या दोघींबद्दल तू काय सांगशील?
हो, फर्स्ट वीक ॲक्च्युली वर्षाताईंना खूप टार्गेट केलं जात होतं. वर्षाताईसुद्धा कधी कधी एखादी आर्ग्युमेंट संपवायची सोडून त्या ताणायच्या, पण त्यांची चूक अशी छोटीशी असायची जी आपण let go करू शकतो. यांच्या चुका म्हणजे त्या जिथे झोपत होत्या त्यांना तिथेच झोपायचं होतं. जान्हवी बेड सोडून ती खाली आलेली, त्यामुळे ते इतकं कळायचं की हे मुद्दाम केलं जातंय, हे मुद्दाम त्यांना छळण्यासाठी केलं जातंय. तिथे मी स्टँड घ्यायचा प्रयत्न केला, कारण ती बोलत होती की ह्या कॅमेरा दिसण्यासाठी हे सगळं करतात. आणि मी तिला म्हटलं, अगं त्यांनी आयुष्यात किती फिल्म्स केल्या तुला माहिती आहे, त्यांना गरज नाही हे सगळं करायची. मग त्यावेळेस तिने मला काहीतरी इन्सल्टिंग बोलणं आणि ते ते तेच करतात, त्यांना तेच करता येतं. त्यांना असं वाटतं की हेच करणं अपेक्षित आहे, हे केल्याने आपण दिसू, आपण प्रेक्षकांना कदाचित आवडू, हे असं का विचार करतात ते मला माहीत नाही. पण हां, ते केल्यामुळे ते दिसतात हे तर सत्य आहे.
पण त्या वागतात ते योग्य नाही आहे हे त्यांना का कळत नाही मला, हे मला कळत नाही आहे. पण ठीक आहे, प्रत्येकाच्या स्वभावाप्रमाणे प्रत्येकजण वागतोय आणि प्रेक्षक त्या पद्धतीने त्यांना जज करतायत.
नक्कीच. योगिता, स्त्रीत्व काय असतं हे आपल्याला माहिती आहे, because आपण पण एक स्त्री आहोत आणि मातृत्व काय असतं हे देखील आपल्याला माहिती आहे. जसं की बिग बॉसच्या घरात तू तुझ्या आईला फोन केला, आईची तुला खूप आठवण येत होती. मात्र वर्षाताईंना बाळ नाही, त्याच्यावरून निक्कीने बोलणं गेलं, हे तुला कितपत खटकलं? अगदी प्रेक्षकांना खूप जास्त खटकलं आणि ह्याच्यावरून खूप जास्त ट्रोलिंग होते, तर यावर तुझं मत काय?
मातृत्वावर कमेंट केला त्या मुलीने, ती स्वतः एक मुलगी आहे असून सुद्धा, ते डेफिनेटली डिसअपॉइंटिंग आहे आणि ते आम्ही समोरासमोर ते एक्सपिरियन्स केलं आहे. त्यावर पाडीदादा, अंकिता तिला बोलले आणि मग नंतर तिने येऊन सॉरी वगैरे. तुम्ही एकदा तोंडातून शब्द निघाला तो कितपत, म्हणजे तुम्ही विचार का नाही करत एका इतक्या सेन्सिटिव्ह गोष्टीवर बोलताना? बरं, वर्षाताई फॉर्च्युनेटली इतक्या स्ट्रॉंग आहेत की त्यांना फरक नाही पडला ग त्याचा. ती बाई इतकी खमकी आहे, त्या इतक्या स्ट्रॉंग आहेत की त्या आम्हाला समजायचं की तुम्ही अरे तुम्ही फार विचार ना करू, मला नाही काय फरक पडला ती काय बोलली ते. आणि त्या तशाच आहेत, कारण त्या गेमसाठी फुल प्रिपेअर्ड होऊन आल्या आहेत. पण याचा अर्थ असं नाही की तुम्ही इतका पर्सनल कॉमेंट कराल त्यांना. आणि हा कॉमेंट करून त्यांनी स्वतःचं कॅरेक्टर दाखवलंय, निकीने किंवा जान्हवीने त्यांनी स्वतःचं कॅरेक्टर दाखवलंय. त्या कॉमेंटमुळे कुठेच महाराष्ट्र वर्ष त्यांना जज नाही करत आहे, महाराष्ट्र त्यांना जज करतोय. सो आणि तोच तो खेळ आहे ना, तुमचे खरे स्वभाव जे कसे बाहेर येतात ते लोक बघतायत आणि त्या पद्धतीने ते जज करतायत. ते चुकीचं, ते हंड्रेड पर्सेंट चुकीचं होतं, म्हणजे त्यात तर काहीच वाद नाही. आणि ते रितेश सरांनी जे बोलायचं होतं ते बोलले आणि I hope त्या मुलींनी ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात. त्या व्यतिरिक्त सुद्धा बरंच काही काही बोललं जायचं, कपडे वगैरे खेचणं नको तिथे, म्हणजे कपडे खेचू नका म्हटलं की लोकांना असं वाटतं की वुमन कार्ड प्ले करते. अरे हा एक डिसेंट काय बोलतात सिविक सेन्स आहे की तुम्ही खेळताना, टास्क खेळताना कपडे ओढू नका, मुलाचे असो मुलीचे असो. पण कुठेतरी हे खरं आहे ना की मुलाचे कपडे फाटला शर्ट नाही एवढा फरक पडत, मुलीचा शर्ट फाटला, मुलीचे कपडे फाटले तर फरक पडतो. याच रिझनमुळे मी निकीचे कपडे खेचले नव्हते माझ्या टास्कमध्ये, कारण तिचे कपडे ऑलरेडी अर्धे निघाले होते आणि एक तर ती तसे कपडे घालून टास्क खेळायला आली, तेच म्हणजे का केलं तिने मला माहीत नाही. आणि अर्धे निघाले होते, जर मी धरले असते जे ती माझ्याबरोबर करत होती तेच मी तिच्यासोबत केलं असतं तर ते फार वेगळ्या दिशेला गेलं असतं सगळं आणि ते मला नव्हतं करायचं. ते माझ्या संस्कारांमध्ये बसत नाही, माझ्या तत्वात बसत नाही. आणि मला तो कॅप्टन्सी माझ्यासाठी इतकी इम्पॉर्टंट नव्हती की मी एखाद्या मुलीचे कपडे फाडून बिडून तिला फाडून घेईन. सो ते प्रत्येकजण स्वभावाप्रमाणे वागतोय आणि लोक ते बघतायत.
नक्कीच. अ, योगिता, मागच्या सीझनच्या तृप्ती देसाई आहे, त्यांनी पोस्ट केली होती, अगदी त्या अ, बोलल्या देखील होत्या की योगिता आमच्या सीझनमध्ये जर असती तर कदाचित ती शेवटपर्यंत टिकली होती, तर तुला त्याबद्दल काय वाटतंय?
बापरे, ही खरंच खूप मोठी कॉम्प, मला माहीत नव्हतं ॲक्च्युली असं काही ताई बोलल्या आहेत. Thank you तृप्तीताई, आणि इतकं छान बोललात माझ्यासाठी. आणि खरं तर हेच हीच माझ्यासाठी विक्टरी आहे की लोकांना वाटते, तुमच्यासारख्या लोकांना वाटते की मी काहीतरी चांगलं जे काही थोडंफार मी खेळले ते चांगलं खेळले आणि प्रत्येक गोष्ट काही रिझनसाठी होते. कदाचित या एकवीस दिवसांमधून मी काहीतरी शिकणं अपेक्षित होतं. लोकांना माझी ही बाजू दिसणं कदाचित इम्पॉर्टंट होतं. सो जे होतं चांगल्यासाठी होतं. लोकांना एक वेगळी योगिता दिसली, मला एक वेगळी योगिता दिसली, जी एवढे टास्क खेळू शकते, फिजिकल टास्क खेळू शकते, पण इतकी वल्नरेबलसुद्धा आहे ॲट the same time. त्यामुळे thank you, तुम्ही इतका मला सपोर्ट केलात आणि इतरही बऱ्याच लोकांनी कॉमेंट्स केले, सपोर्ट केला आहे. मी फार ते मला डिटेलमध्ये बघता नाही आले.
एक कॉमेंट्स योगिता अशी आली की आमची संस्कारी, संस्कार जपणारी, आमची गुणी अशी योगिता, आमची ताई रक्षाबंधनच्या दिवशी बाहेर आली, आम्हाला तिचं खूप कौतुक वाटते, अशा कमेंट्स देखील तुला आल्या.
मी अरे बापरे, हे खरंच प्रेक्षकांचं मोठेपण आहे की त्यांनी मला इतकं ॲप्रिशिएट केलं या गोष्टीसाठी. आणि मी खरंच जी मी खरी आहे ते मी राहण्याचा प्रयत्न केला आहे. तर काही लोकांना रडकी वाटली असेल तर रडकी, काही लोकांना स्ट्रॉंग वाटले असेल तर स्ट्रॉंग, पण जे आहे ते दिसलं आहे. आणि I am so glad and grateful की प्रेक्षकांना मी जशी आहे तशी मी आवडले आणि खरंच ह्यात माझी विक्ट्री आहे. हे खरंच माझ्यासाठी ट्रॉफीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे आणि ते मला मिळालं याचा मला प्रचंड आनंद आहे.
नक्कीच योगिता, अरबाजबद्दल जर बोलायचं झालं तर अ, आम्ही सोशल मीडियावर पाहिलं त्याच्या पोस्टमध्ये अगदी ती त्याची गर्लफ्रेंड आहे का ते रील्ससाठी करताय ते अगदीच आम्हाला माहिती नाही आहे, बट ती आहे आणि तिने अनफॉलो देखील केलं आहे. मात्र हे सगळं असून तो घरामध्ये निकीला डेट करतोय. निकी निकीचा आणि त्याचं रिलेशनची चर्चा सुरू आहे. हे तुला कितपत योग्य वाटते? खरं आहे की खोटं आहे?
सी, खरं काय खोटं काय हे तर मलाही माहीत नाही आहे. आतलं त्यांचं नातं मला खूप गेमसाठीचं वाटतं, गेमसाठी, कारण कोण पहिल्याच दिवशी एकमेकांच्या प्रेमात पडतं किंवा कुठं अचानक डेटच करायला लागतो आपण. सो ते मे बी कॅमेऱ्यात दिसण्यासाठी आहे का टी आर पीसाठी आहे, गॉड नोज. पण मला ते एंटरटेनिंग तर कुठल्याच अँगलने वाटत नाही, कारण ते फार वेगळ्या लेवलला चाललं आहे. आणि मला पण बाहेर आल्यावर कळलं की मे बी तो एंगेज्ड आहे का गर्लफ्रेंड आहे मला माहीत नाही, पण ऑब्व्हियसली तो एक सव्वीस वर्षांचा मुलगा आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात कोणी ना कोणीतरी पार्टनर असतो. बायको नसली तरी गर्लफ्रेंड तरी बाहेर डेफिनेटली असेल त्याची. आणि असं नाही की आज जायचं ब्रेकअप करू आज जातो, असं कोणी करत नाही. सो ते किती काय खरं आहे खोटं हे प्रेक्षकांनाही कळतंय आणि ते एंटरटेनिंग डेफिनेटली नाही आहे. आणि मी पण आता मे बी थोडे एपिसोड्स बघेन, मी अजून पाहिले नाही आहेत, काय एक्झॅक्टली त्यांचं दाखवतात हेच मला माहीत नाही आहे, पण ते चुकीचं आहे आणि मराठी प्रेक्षक कदाचित ह्याला नाही ॲप्रिशिएट करणार आणि नाहीच करत आहेत. जेवढं मी जे काय थोडंफार मी बघितलं आहे त्यावरून मी सांगू शकते.
नक्कीच. योगिता, सूरजबद्दल काय सांगशील? अगदी खूप छोट्याशा प्लॅटफॉर्मवरून आलाय तो आणि अ, इथपर्यंत येणं योगिता सोपं नाही आहे. आपण जे तू कलाकार आहेस तुला माहिती आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
पहिलं तर मला कलर्स मराठी आणि बिग बॉसचे आभार मानायचे आहेत की तुम्ही एका कुठून ना, म्हणजे बोलतात ना, हिरा शोधून आणलेत तुम्ही कुठून तरी आणि त्याला फुल चमकवायचा प्रयत्न चालला आणि म्हणजे प्रयत्न तो स्वतः तसा आहे. पहिल्या वीकमध्ये तो खूप असा नर्वस होता, म्हणजे माझ्यासारखंच झालं होतं त्याची अवस्था की घरी जायचं आहे, त्याला पण अडकल्यासारखं वाटत होतं. मग बिग बॉसने त्यांना थोडं मोटिवेट केलं, त्यानंतर तो जो काही चेंज झाला आहे तो मुलगा, आणि आता तो इतका कॉन्फिडंट आहे, तो आता बोलायला लागला आहे, तो मिक्सअप व्हायला लागला आहे, म्हणजे लोकं घाबरायला लागलेत त्याला. जो पहिल्या वीकमध्ये एलिमिनेट होईल असं वाटलेलं त्याला लोकं आता घाबरायला लागले, त्याला टॉप फायमध्ये बघायला लागलेत. आणि तो मुलगा खरंच खरंच मनाने तितकाच चांगला, तितकाच भोळा, साधा, इनोसंट आहे आणि खूप गोड आहे तो. आणि खूप त्याचा या आत्तापर्यंत खूप स्ट्रगल त्याने फेस केलं आहे आयुष्यात, पण आता या पुढचं त्याचं आयुष्य खूप छान असावं अशी माझी इच्छा आहे.
नक्कीच. एक शेवटचा प्रश्न घेईल, जर अ, घरामध्ये भाऊ मानायचं झालं तर कोणाला मानशील? आणि त्यात तुला सूरजने मुलगी बघायला सांगितली तर त्याबद्दल काय सांगशील?
सॉरी, मी एकाचं नाव घेतलं तर ते खूप माझ्या मनाला लागेल, पण मी बनवले तीन भाऊ. मी सांगितले बिग बॉसना की तीन राख्या पाठवा आतमध्ये, डी पी दादा, पॅडी दादा आणि सूरजसाठी. हे तीन खूप चांगले माझे, ज्यांनी मला खरंच बहीण मानले. त्यातल्या डी पी दादांची मी खूप क्लोज होते, कारण ते खरंच मला बहिणीसारखंच वागवायचे आणि तितकी माझी काळजी घ्यायचे. आम्ही खाल्लं नाही तर मला पकडून आणायचे आणि मला खायला सांगायचे. मी रडले की मला हसवायला यायचे. आणि ते म्हणजे ते खूप गोड आहेत आणि माझी इच्छा आहे ते जेव्हा केव्हा येतील ना बाहेर, आम्ही बाहेर खूप चांगले, म्हणजे तो ग्रुप आमचा खूप छान एक असा ग्रुप आहे जे मला मेंटेन करायचं शेवटपर्यंत.
नक्कीच. बी टीमला काय संदेश देशील आपल्या चॅनलच्या माध्यमातून?
<laughs> बी टीमला मी काय सांगू, तुम्ही सगळे खूप छान आहात, मी खूप मिस करेन तुम्हाला, मला पण खूप मिस करा. जाताना सगळ्यात मी घरी जाताना खुश होते, पण माझ्या टीमला बघून मला खूप वाईट वाटत होतं की त्यांना मी एकटं सोडून जाते. तुम्ही खूप छान आहात, कोणी काहीही बोलू देत, आपली जी पिकनिक आहे ती मला आवडायची, मी खूप मिस करेन ती पिकनिक, जरी आपल्याला त्यावेळी ओरडा पडत असेल तरीसुद्धा. आणि छान खेळा आणि मला माहिती आहे आपल्या टीममधला एक कोणतरी विनर असणार आहे, त्यामुळे ऑल the best आणि खूप खूप प्रेम माझ्या टीम बीला.
नक्कीच. खूप छान वाटलं योगिता तुझ्याशी बोलून. तू नक्कीच आमच्यासाठी नवनवीन प्रोजेक्ट घेऊन येशील आणि आम्हाला तुला त्या प्रोजेक्टमध्ये पाहायला आवडेल. तर आहेत का काही नवीन प्रोजेक्ट?
अगं मी परवा रात्री आली, <laughs> पण माझी झोप अजून पूर्ण झाली नाही आहे, पण डेफिनेटली आता मी बाहेर आले तर कामाला सुरुवात करायची आहे आणि बघू आता. विचार करून प्रोजेक्ट्स खूप घ्यावे लागतात, कारण शो म्हटलं की दीड दोन वर्ष त्यात जातं, त्यामुळे माझा वेळ घेईन आणि योग्य काय तो निर्णय घेऊन माझ्या प्रेक्षकांच्या भेटीला मी कधी येईन याची मी खूप वाट बघते.
नक्कीच. आम्ही खूप वाट बघतोय. Thank you so much Yogita.
Thank you, thank you, thank you.
Thank you.